राज्यातील शेतकऱ्यांसाठीच्या आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अतिशय महत्त्वाचे दहा मोठे निर्णय घेण्यात आले आहे. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांच्या खात्यावर होत आहे nukshan bharpai जमा. छत्रपती संभाजीनगर विभागातील नऊ लाख शेतकऱ्यांना सहाशे त्र्याहत्तर कोटी रुपये दिवाळीच्या आधी निधी खात्यामध्ये जमा करण्यात येत आहे. महाराष्ट्राच्या बहुतांश भागातून मान्सूनची माघारी. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. मोसमी वारे लवकरच घेणार देशाचा निरोप. मान्सून परतीसाठी पोषण वातावरण तयार झाल्यामुळे परतीला चांगलाच वेग आला आहे. सोयाबीन उत्पादकांची दिवाळी यंदा राहणार अंधारात. सोयाबीनचे आधीच दर पडल्यामुळे अडचणीत आलेल्या शेतकऱ्यावर यावर्षी अतिवृष्टीमुळे सोयाबीनचे पीक संपूर्ण उद्ध्वस्त झाले आहे. त्यामुळे सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांची दिवाळी अंधारात जाण्याची शक्यता. रब्बीसाठी शेतकऱ्यांना मदत एस डी आर एफ मधून. अतिवृष्टी आणि पूरपरिस्थितीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना रब्बी हंगामाकरिता प्रति हेक्टरी दहा हजार रुपये देण्यात येत आहे. ही मदत कृषी विभागाऐवजी एस डी आर एफच्या राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून देण्यात येत आहे. राज्यातील अनेक बाजारपेठेमध्ये कापसाला लागत आहे सात हजार एकशे दहा रुपयांचा दर. सीसीआयकडून राज्यामध्ये उद्यापासून खरेदी होणार सुरू. तुम्ही कपास किसान ॲपवर कापूस विक्रीसाठी ऑनलाईन नोंदणी केली का? एकतीस ऑक्टोबर ही नोंदणीची अंतिम तारीख. शेतकऱ्यांसाठीचे पॅकेज फसवे, काँग्रेस नेते चेन्नीथला यांची टीका. महायुती सरकारने संकटकाळातील शेतकऱ्यांना भरीव मदत देण्याऐवजी जुन्याच योजनांचे एकत्रीकरण केले आहे, अशी त्यांनी टीका केली. एस टी कर्मचाऱ्यांना सहा हजार रुपये दिवाळी भेट. दिवाळीचा अग्रिम बोनस म्हणून एस टी महामंडळातील कर्मचाऱ्यांना बारा हजार पाचशे रुपये देण्यात येणार आहे. मात्र राज्यातील शेतकऱ्यावर यावर्षी अतिवृष्टीचे संकट. अतिवृष्टीग्रस्तांसाठी नाम फाउंडेशन can of India सरसावली. लातूर धाराशिव जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना दोन हजार किराणा किटचे वाटप करण्यात आले आहे. तीन एकरमध्ये फिरवला रोटावेटर. अतिवृष्टीमुळे सोयाबीनचे पीक उद्ध्वस्त झाले आहे. काढणीचा खर्चही निघणे कठीण असल्याने यवतमाळ जिल्ह्यातील एका शेतकऱ्याने उभ्या सोयाबीन पिकावर फिरवला रोटावेटर. व्हॉट्सअप ॲप वापरणे हा मूलभूत अधिकार नाही, सर्वोच्च न्यायालयाचा निर्वाळा. वापरकर्ते सेवा शर्तीला बांधील की नाही? खाजगी प्लॅटफॉर्मला घटनेनुसार अधिकार नाही. डाळीला स्वस्ताईचा तडका, दिवाळी खर्चाचा भार हलका. गतवर्षीच्या तुलनेमध्ये यावर्षी पन्नास ते साठ रुपयांनी डाळी स्वस्त झाली आहे. ई केवायसीमुळे लाडक्या बहिणीमध्ये वाढली चिंता. सध्या ladki bahin योजनेच्या लाभार्थी महिलांची ई केवायसी चालू असताना महिलांना अनेक तांत्रिक अडचणींना सामोरं जावे लागत आहे. अडीच हजारावर पूरग्रस्तांना वीस किलो तांदूळ व तूर डाळचे वाटप. सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे लातूर जिल्ह्यातील एकवीसशे चौदा बाधित नागरिकांना लाभ देण्यात आला आहे.
वेचणी अगोदरच कपाशीचा झाला पाला पाचोळा. बळीराजांची दिवाळी अंधारात. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना शासनाकडून आर्थिक मदत नसल्याने शेतकऱ्यावर आले संकट. विविध योजनांसाठी जिल्ह्यातील दोन लाख ब्याऐंशी हजार शेतकऱ्यांची महाडीबीटी पोर्टलद्वारे निवड करण्यात आली. जालना जिल्ह्यातील बेचाळीस हजार आठशे त्र्याऐंशी शेतकऱ्यांना कृषी विभागाच्या विविध योजनांचा लाभ मिळाला आहे. कोल्ड्रिफ कफ सिरप कंपनीला ठोकले ताळे. देशामध्ये कोल्ड्रिफ कफ सिरपमुळे अनेक लहान बालकांचा मृत्यू झाला आहे. त्यामुळे तमिळनाडू सरकारने कंपनीचे लायसन रद्द करून ठोकले ताले. आता रेशनवर मिळत आहे ज्वारी. पुरवठा विभागाने हमीभावाने शेतकऱ्यांकडून विकत घेतलेली ज्वारी जिल्ह्यातील अनेक रेशन लाभार्थ्यांना वाटप करण्यात येत आहे. सरकार पेन्शनधारकांच्या दारी. एक ते तीस नोव्हेंबर दरम्यान डिजिटल लाईफ सर्टिफिकेशन मोहीम, दोन कोटी पेन्शनधारकापर्यंत पोहोचण्याचे उद्दिष्ट. सोळा पॉईंट दोन दशलक्ष लाईफ सर्टिफिकेशन तयार. स्थानिक निवडणुका बॅलेट पेपरवर घ्या, मनसे आणि महाविकास आघाडी शिष्टमंडळाची निवडणूक आयोगाकडे मागणी. निवडणुकीमध्ये पारदर्शकता आणि त्रुटी दूर करण्यासाठी करण्यात येत आहे बॅलेट पेपरची मागणी. राज्याचे बांबू उद्योग धोरण जाहीर, मंत्रिमंडळाचा निर्णय. पन्नास हजार कोटींची होणार गुंतवणूक, पाच लाखावर रोजगार निर्मिती, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती. पूरग्रस्तांसाठी I am एचची आर्थिक मदत जाहीर, मुख्यमंत्री सहायता निधीत दिले दोन लाख रुपये. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना एक छोटीशी मदत. दिवाळीमध्ये झेंडू भाव खाणार. तालुक्यात अतिवृष्टीने फुलशेतींचे मोठे नुकसान झाले असून दिवाळी सणाच्या पार्श्वभूमीवर झेंडू फुलाचे भाव वाढण्याची दाट शक्यता व्यक्त करण्यात येत आहे. विहीर दुरुस्तीसाठी शेतकऱ्यांना मिळणार आर्थिक मदत. विभागीय आयुक्त जितेंद्र पाळकर यांचे तातडीने अंमलबजावणीचे आदेश. योजनेचा लाभ घेण्यासाठी ऑनलाईन स्वरूपाचा अर्ज करण्याचे आवाहन. कांद्याच्या भविष्यासाठी प्रोत्साहन द्या, बियाणे निर्यातीवर बंदी घाला, हॉर्टिकल्चर प्रोड्यूस एक्सपोर्ट असोसिएशन यांची केंद्राकडे मागणी. त्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा मिळू शकतो. द्राक्ष, मनुका, डाळिंब निर्यातीचे सांगली पॅटर्न मॉडेल बनवणार, जिल्हाधिकारी अशोक काकडे यांची माहिती. देशामध्ये कृषी निर्यातीला नव्या धोरणाची सुरुवात केली जाणार आहे. त्याद्वारे शेतकऱ्यांना जागतिक बाजारपेठ उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तीन लाख कामगारांना सातशे कोटींचा बोनस जाहीर, दिवाळी होणार गोड. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील विविध बांधकाम कामगारांना दिवाळी बोनस जाहीर करण्यात आला आहे. अनेक बाजारपेठेमध्ये दिवाळी खरेदीचा सुपर संडे, ग्राहकांनी साधला मुहूर्त. नवीन कपडे, सजावटीचे साहित्य आणि फराळाचे साहित्य घेण्यासाठी मार्केटमध्ये नागरिकांची होत आहे गर्दी.
महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत वीस टक्के झाला अधिक पाऊस. सप्टेंबर अखेरपर्यंत राज्यामध्ये अकराशे एकोणनव्वद पॉईंट चार मिलीमीटर पाऊस झाल्याची नोंद, म्हणजे सरासरीपेक्षा वीस टक्के अधिक पाऊस पडल्याचे हवामान विभागाने स्पष्ट केले आहे. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या भागातील शेतकऱ्यांना भरीव nukshan bharpai देणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती. अतिवृष्टी व पूर यामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना लवकरच भरीव मदत देणार असल्याची माहिती त्यांनी दिली. पुरामुळे शेकडो हेक्टर शेती पाण्यात, नगदी पिके खरडून गेली, संसारही उघडा पडला, शेतकरी झाले हवालदिल. पुढील पेरणी कशी करायची, कुटुंबियांची उपजीविका चालवायची कशी, शेतकऱ्यांचा सवाल. चाऱ्याअभावी शेतकऱ्यावर पशुधन कवडीमोल दराने विक्रीचे संकट. चारा नसल्याने पशुधन उपाशीपोटी राहण्याची वेळ आल्यामुळे कवडीमोल किमतीमध्ये पशुधन विकण्याची शेतकऱ्यांवर आली वेळ. शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी मदत द्या. अतिवृष्टीमुळे संत्रा, मोसंबी, फळपिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. त्यामुळे आमदार चरणसिंग ठाकूर यांनी शेतकऱ्यांना भरपाई देण्यासाठी मुख्यमंत्र्यांकडे केली मागणी. राज्यातील शेतकऱ्यांना सरसकट ओला दुष्काळ जाहीर करावा, शिवसेना पक्षप्रमुख ठाकरे यांचे मत. कर्जमाफीसाठी शेतकऱ्यांनी आता भाजपामध्ये प्रवेश करावा का, असा टोला त्यांनी दिला. मुख्यमंत्री सहायता निधीसाठी दिले एकवीस लाख रुपये. अतिवृष्टीमुळे राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांच्या शेतीपिकांचे नुकसान झाले असून शेतकऱ्यांना आर्थिक मदत म्हणून अनेकांनी मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये पैसे दिले. व्हॉट्सअप ॲपवर हाय पाठवा आणि गॅस सिलेंडर बुकिंग करा. गॅस बुकिंग अधिक सोपी करण्यासाठी व्हॉट्सअप ॲपवर हाय पाठवा आणि गॅस बुकिंग करू शकता. गॅस कंपनीचे व्हॉट्सअप नंबर तुम्ही या ठिकाणी बघू शकता. पूरग्रस्तांना स्वस्त धान्य दुकानातून दहा किलो गहू व दहा किलो तांदूळ वाटप होणार असल्याची माहिती पालकमंत्र्यांनी दिली. अतिवृष्टी व पूरग्रस्त नागरिकांना अन्न, निवारा आणि आरोग्याची सेवा तात्काळ पुरवा असा आदेशही त्यांनी दिला. आरक्षणासाठी शेळ्या मेंढ्यासह धनगर समाज बांधवांचे अनेक ठिकाणी आंदोलन. धनगर समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण मिळावे या प्रमुख मागणीसाठी विविध जिल्ह्यांमध्ये मोर्चे काढण्यात येत आहे. पीक कापणीनंतरच ठरणार शेतकऱ्यांची विमा भरपाईची रक्कम. याआधी शेतकऱ्यांना पन्नास टक्के आगाऊ रक्कम मिळायची, परंतु शासनाने निकषामध्ये बदल केल्याने याचा अनेक शेतकऱ्यांना बसणार फटका. जालन्यात अतिवृष्टी व अनुदानाचा मोठा घोटाळा, बड्या अधिकाऱ्यांचे निलंबन. शेतकऱ्यांना मिळणाऱ्या अनुदानावर अनेक बड्या अधिकाऱ्यांचे डोळे टाकल्यामुळे समोर तपासणी होणार आहे. ओला दुष्काळ जाहीर करण्याच्या मागणीसाठी तहसीलदारांना घेराव. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना मदत द्या, दहा लाख रुपये मदत मृतांच्या कुटुंबियांना देण्याची मागणी यावेळी करण्यात आली. तीन हजारावर पूरग्रस्तांना आर्थिक मदतीचे वाटप सुरू. एकही लाभार्थी मदतीपासून वंचित राहणार नाही याबाबत दक्षता घेणार असल्याची माहिती धाराशिव जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांनी दिली.
शेतकऱ्यांना सरसकट मदतीसाठी कॅबिनेटमध्ये विषय मांडणार. शेतकऱ्यांनी खचून जाऊ नये असे शेतकऱ्यांना सहकार मंत्री बाळासाहेब पाटील यांचे प्रतिपादन. पडताळणी होणार बोगस दिव्यांग प्रमाणपत्राची, आढळल्यास दोन वर्षाची होणार जेल. शासनाची शोध मोहीम सुरू. बनावट प्रमाणपत्राच्या आधारे नोकरी मिळवणाऱ्यावर होणार कारवाई. अतिवृष्टीचा तडाखा बाजार समितीला, दसरा कोरडा, कोट्यवधींची उलाढाल ठप्प. अतिवृष्टीमुळे कृषी मार्केटमध्ये येणारा माल निसर्गाने हिरावला असून अनेक बाजारपेठे आता निकामी झाले आहे. सीसीआयची नोंदणीला महिनाभराची मुदतवाढ. कापसाचा हंगाम लांबला असून आता एकतीस ऑक्टोबरची डेडलाईन. सततच्या पावसाने वाढविली कापूस उत्पादक शेतकऱ्यांची चिंता.